Navi janmen mi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शालिनीने आता गोडाचा स्वयंपाक केलेला असतो आणि त्याच वेळेला ती सुजित आणि सरपोतदार साहेबांना जेवायला हाक मारत असते. त्याच वेळेला ते दोघंही जण तिथे येतात आणि जेवणाचं ताट बघतात तर काय, पुरणपोळी त्यासोबत खीर असा हा बेत शालिनीने बनवलेला असतो. का तर अर्जुन सुखरूप घरी आलेला असतो यासाठी तिने हा एवढा मोठा थाट घातलेला असतो. त्याच वेळेला आता जेवणही उत्तम झालेलं आहे असं कौतुक दोघंही जण म्हणजेच सरपोतदार आणि सुजित करू लागतात. त्यावर शालिनीला आता कौतुक केलेलं खूप जास्त आवडतं. शालिनी आता सुजितला म्हणत असते की सगळ्यात मोठं thank you तर तुला म्हणायचं आहे सुजित, कारण आतापर्यंत मी देवाकडे खरंच काही मागितलं नव्हतं, पण मला नातू हवा होता असं मी म्हटलं आणि देवाने मला नातू दिला आणि हे सगळं काही ना तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे असं देखील सुजितला आता ती म्हणू लागते. आणि त्याच वेळेला आता शालिनी भावूक झालेली असते. तर सुजित आता शालिनीला म्हणत असतो की तू आता भावूक कशाला होतेस, मी तुझ्यापासून कधीच अर्जुनला लांब करणार नाही, कायम तुझ्याकडेच अर्जुनला ठेवेन, हा माझा तुला शब्द आहे असं देखील सुजित आता अर्जुनबद्दल बोलताना शालिनीला सांगत असतो. त्यामुळे शालिनीला सुद्धा आनंद होतो. त्यानंतर शालिनीची तो तारीफ करू लागतो, त्यावर शालिनीला हसू येतो. इकडे मात्र आता जी आपली स्वानंदी असते तिला तर आता काही सुचत नसतं, तिला फक्त 24 तास फक्त बाळाचेच विचार येत असतात आणि तिला जरा जरी बाळाचा आवाज आला ना तरी तिला आता एकदम वेडं व्हायला झालेलं असतं. बाळाचं जे काही नॅपकिन असतं ते सुद्धा ती हातात घेते आणि ती असं इमॅजिन करते की तेच तिचं बाळ आहे. ती आता पुन्हा एकदा झटक्या लागल्यासारखी करते आणि ती स्वानंदी जी आहे ती आता मनी आणि त्यासोबत वॉर्डन मॅडमना म्हणत असते की तुम्ही कुठे गेला आहात, तुम्ही असं का माझ्यासोबत वागत आहात, माझं बाळ माझ्यापासून का लांब करताय, मला माझं बाळ हवं आहे, काही झालं तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये मला तुम्हा लोकांना माझी यातना का कळत नाही आहे, माझं बाळ आत्ता माझ्याकडे असलं असतं पण माझं बाळ आता माझ्याकडे नाही आहे आणि तुम्ही लोकं मला या सगळ्यासाठी साथही देत नाही आहे, मला कळतच नाही आहे तुम्ही लोकं माझ्यासोबत असं का वागताय असं देखील आता स्वानंदी बाळाचं ते नॅपकिन जवळ घेऊन बोलू लागते. आता त्या नॅपकिनलाच ती बाळ समजत असते. तर इकडे मात्र बाळ आहे ते खूप जास्त रडत असतं आणि जेव्हा बाळ खूप जास्त रडत असतं तेव्हा त्या रूपाताईंनी बाळाला खाली आणलेलं असतं. शालिनी म्हणत असते की काय झालं आहे बाळाला. त्याच वेळेला सुजित म्हणत असतो रूपाताईंना त्या बाळाला इथे मी शांत करतो आणि असं बोलून तो आता अर्जुनला आपल्या हातात घेतो आणि अर्जुनला शांत करायचा प्रयत्न करत असतो, पण अर्जुन काही केल्या शांत होत नाही. म्हणूनच आता रूपाताई म्हणत असतात की केव्हाचा हा रडतोय, आपण एक काम करूया का, हा रडायचा थांबत नाहीये तर स्वानंदीताईंना बोलवूया का, स्वानंदीताई आल्या ना तर त्या बाळाला नक्कीच शांत करतील आणि त्यांच्याकडे नक्कीच बाळ शांतसुद्धा होतं हे मी बघितलं आहे.
तसंही स्वानंदीताई ज्या आहेत त्या बाळाच्या आई आहेत ना, मग तुम्ही त्यांना बाळापासून लांब का ठेवताय, त्यांच्याकडे द्या ना बाळ, असं देखील रुपाताई आता बोलू लागते. त्यावर मात्र आता खूप जास्त राग शालिनीला आलेला असतो आणि शालिनी त्या रुपाताईंना खूप जास्त सुनावते आणि म्हणत असते की तुम्हाला हे एक्स्ट्राचं बोलायला कोणी सांगितलं आहे? तुमचं तोंड आताच्या आता बंद करा, जास्त काहीच बोलू नका, समजलं ना? आणि तुम्ही कशाला पुन्हा पुन्हा त्या स्वानंदीचा विषय काढताय? मी तुम्हाला म्हटलंय ना, तुम्हाला बाळ सांभाळायला दिले, मग तुम्ही सांभाळा ना बाळाला. तुम्ही कशाला त्या स्वानंदीचा विषय काढताय? त्या बाळाला तुम्हाला शांत करता येत नाही ना, तर मला सांगा, मी करेन, पण त्या स्वानंदीचं नाव या घरात पुन्हा घ्यायचं नाही, असं देखील शालिनी आता बोलू लागते. शालिनीला खूप जास्त राग आलेला असतो. शालिनी सुजितच्या हातात ना त्या बाळाला काढून घेते आणि ती तिकडनं जायला निघते. तर इकडे मात्र रुपाताई तशाच उभ्या असतात. रुपाताईंना कुठेतरी डाऊट येत असतो की नक्कीच काहीतरी आहे, म्हणजेच हे बाळ स्वानंदीताईंचं आहे, पण हे बाळ त्यांच्यापासून ही लोकं लांब का ठेवतात याचं गुपित आता त्या रुपाताईंना शोधून काढायचं असतं. म्हणून रुपाताई आता तोच विचार करत तिथे थांबलेले असतात. तर इकडे मात्र आता सरपोतदार साहेब म्हणत असतात की या बाईला लवकरात लवकर इकडनं घालवायला हवं, नाहीतर स्वानंदीच त्या बाळाची आई आहे म्हणून सगळ्यांना हे डिक्लेअर करतील, असं झालं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं देखील सरपोतदार साहेब आता म्हणू लागतात. आणि म्हणूनच त्यांचं आता एकच ध्येय असतं की या बाईला लवकरात लवकर कामावरून काढून टाकायचं. इकडे मात्र आता स्वानंदीला बाळाच्या रडण्याचा आवाज येत असतो. त्यामुळे स्वानंदी म्हणत असते की बघितलं ना, माझ्या बाळाचा रडण्याचा सुद्धा आवाज येतोय, त्याला बहुतेक भूक लागली असेल. मी एक काम करते, मी खाली जाते आणि त्याला लवकरात लवकर दूध देते, असं बोलून ती आता चाललेली असते. मात्र मनी त्याचसोबत वॉर्डन मॅडम त्याला थांबवू लागतात आणि तिला म्हणत असतात की नाही स्वानंदी, तुम्ही कुठेही जायचं नाहीये. त्यावर स्वानंदी म्हणत असते की तुम्ही लोक असं का करताय, प्रत्येक वेळेला मला या सगळ्यापासून का लांब करताय, असं करू नका प्लीज, मी तुम्हाला सांगते ना, आम्हाला जाऊ द्या. परंतु दोघंही जण स्वानंदीला काही केल्यास सोडत नसतात. त्यामुळे स्वानंदीला आता दोघांवरही संशय येत असतो. ती दोघांवरही ओरडते आणि म्हणत असते की तुमच्या दोघांचे काय चाललेलं आहे, प्रत्येक वेळेला माझ्या कोणत्याही कामामध्ये आडवे येत आहे. तुम्ही तर प्रत्येक वेळेला म्हणत होतात ना की बाळ आलं की आपण असं करूया आणि तसं करूया, मग आता काय झालंय, आता बाळ आपल्या पाशी आहे पण सुजित आपल्या बाळाला हिरावून घेतोय, तरीसुद्धा तुम्ही बाळाला आपल्यापाशी का आणत नाहीये, असा प्रश्न स्वानंदी आता करू लागते. त्यावर स्वानंदीने हा प्रश्न केल्याबरोबर इकडे मात्र आता जो मनी असतो तो काहीच सांगू शकत नसतो, कारण मनीला सांगायचं असतं पण मनीला कसं सांगावं हे समजत नसतं. त्यातच वॉर्डन मॅडम मनीला प्रत्येक वेळेला थांबवत असतात की ही गोष्ट नाही सांगायची. पण आता वॉर्डन मॅडमवर आणि त्याचसोबत जो मनी असतो त्याच्यावर सुद्धा आता स्वानंदी संशय घेते आणि म्हणत असते की खरं तर ना मला असं वाटतंय ना की सरपोतदार साहेबांच्या या सगळ्या प्लॅनमध्ये ना तुम्ही दोघंसुद्धा सामील आहात आणि म्हणूनच तुम्ही माझ्या बाळाला माझ्यापासून लांब करताय, असं देखील आता स्वानंदी त्या दोघांनाही बोलते. स्वानंदीच्या बोलण्यावर ना आता वॉर्डन मॅडम आणि त्याचसोबत मनीला खूप मोठा धक्का बसतो. ते दोघंही जण तिच्याकडे पाहू लागतात. तर स्वानंदीला आता स्वानंदीचा जो काही मोठा गैरसमज झालेला असतो तो आता मणीला काही केल्यास दूर करायचा असतो. पण आता मणी ह्या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा हा प्रयत्न करत असतो. त्यातच आता वॉर्डन मॅडमनी स्वानंदीसाठी जेवण आणलेलं असतं. स्वानंदीला म्हणत असतात की बाळा तू काही खाल्लेलं नाही, खाऊन घे. परंतु स्वानंदी आता वॉर्डन मॅडमचा हात झिडकारून लावते आणि म्हणत असते की मला काहीच नको आहे, जोपर्यंत मला माझं बाळ भेटत नाही ना तोपर्यंत मी काहीच खाणार नाही, हे मी ठरवलं आहे, असं देखील आता स्वानंदी म्हणू लागते. स्वानंदी जेव्हा असं म्हणते तेव्हा मात्र आता मणीला खूप मोठा धक्काच बसतो. मणी विचार करतो की हे सगळं काय करतायत स्वानंदी, किती रागराग करतायत, मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की स्वानंदी इतका रागराग करतील. स्वानंदीला आता तो समजवायला बघतो आणि तिला सांगत असतो की स्वानंदी प्लीज असं करू नका, एकतर तुम्ही कालपासून सुद्धा काही खाल्लेलं नाहीये, थोडं खाऊन घ्या, तुमच्या अंगातला त्राण निघून जाईल. परंतु स्वानंदी ऐकायला तयारच नसते. स्वानंदी म्हणत असते की तुम्ही जोपर्यंत मला बाळाला आणून देत नाही ना तोपर्यंत मी काहीसुद्धा खाणार नाही. तर स्वानंदी त्याला सांगत असते की तुम्ही तर मला म्हणत होतात ना की बाळासाठी तुम्ही खूप काही करणार आहे, बाळ कधी एकदा येतंय असं तुम्हाला झालेलं होतं, मग आता जेव्हा आपलं बाळ आपल्या हाती आलंय तरीसुद्धा तुम्ही त्या बाळासाठी काहीच करत नाहीये, का असे वागताय मनी सर, का? मला तरी उत्तर द्या या सगळ्या प्रश्नांची, का मला माझ्या बाळापासून लांब ठेवताय हे मला समजतच नाहीये, मला काय घडलंय काय नाही हे कोणीही काही सांगत नाहीये, सगळीजणं माझ्यापासून खूप मोठी गोष्ट लपवताय, पण का लपवताय, का मला असं सगळं लांब करताय माझ्यापासनं, असं देखील स्वानंदी ओरडून ओरडून बोलत असते. आता मनी ठरवतो की नाही आता खूप झालं, काही झालं तरी स्वानंदीला सांगायला हवं जे काही आहे ते. म्हणूनच आता मनी स्वानंदीला सांगायला चाललेला असतो, पण वॉर्डन मॅडम थांबवतात आणि वॉर्डन मॅडम स्वानंदीला सांगत असतात की स्वानंदी ही ती वेळ नाही आहे, तू आराम कर, कारण सरपोतदार साहेब आणि सुजित हे दोघं मिळून आपल्या बाळाची काळजी व्यवस्थित घेतील, आपल्याला ते जमणार नाही आहे, असं देखील वॉर्डन मॅडम सांगू लागतात आणि स्वानंदीला सावरत असतात. परंतु स्वानंदी त्यांचा हात असा झिडकारून लावते की त्यांचा स्पर्शसुद्धा त्या स्वानंदीला नको असतो. स्वानंदी बिचारी ते आपलं जे नॅपकिन असतं बाळाचं, तेच बाळाचं नॅपकिन बाळ म्हणून हातात घेत असते आणि ती त्याच्याकडे पाहत असते. तिला प्रत्येक क्षणाला असं वाटत असतं की आपल्या हातातच बाळ आहे, अगदी वेड लागल्यासारखी तिची हालत झालेली असते. आणि ही सगळी हालत बघून इकडे मात्र मणीचं डोकं काम करायचं बंद होत असतं. मणीला समजत नसतं की या सगळ्या प्रसंगातून मार्ग तरी कसा काढायचा, कारण त्याला स्वानंदीला सगळं सांगायचं असतं पण वॉर्डन मॅडम प्रत्येक वेळेला अडवत असतात. मग स्वानंदीला सांगायचं तरी कसं हा मोठा प्रश्न असतो. आता मणीला काही सुचत नाही म्हणून मणी खाली येतो. मणी विचार करतो की किती दिवस ही गोष्ट स्वानंदीपासून आम्ही लपवून ठेवणार आहोत आणि जरी ह्या गोष्टी लपवून ठेवल्या तरी स्वानंदीने किती मोठा गैरसमज करून घेतलेला आहे माझ्याबद्दल सुद्धा आणि आईबद्दल सुद्धा. तिला काय वाटतंय की आम्ही सरपोतदार साहेबांच्या टीममध्ये आहोत, पण असं नाही आहे.
मी त्याला कसं सांगू, मला खरंच कळत नाही आहे, असं देखील आता मनी जो आहे तो मनात विचार करू लागतो. पण तो आता म्हणतो की नाही, मी जर त्यांच्या डोळ्यात डोळे घालून सांगू शकत नाही आहे ना, तर मी त्यांना चिठ्ठीत लिहून नक्कीच मी सगळं काही हकीकत घडलेली सांगू शकतो. आणि त्याच वेळेला तो आता एका चिठ्ठीमध्ये सगळी घडलेली घटना लिहायला सुरुवात करतो. त्यामध्ये तो म्हणत असतो की जो काही तुमच्यावर अत्याचार झालेला आहे तो सगळा अत्याचार सुजित यांनी केलेला आहे, म्हणजेच ते बाळ सुजितचं आहे आणि सुजितने मला आणि आईला बऱ्यापैकी ब्लॅकमेल केलेला आहे आणि त्यामुळेच आम्हाला ते बाळ त्याला द्यावं लागतंय आणि बाळाच्या ज्या काही गोष्टी आहेत आरोग्याच्या रिलेटेड ते सुद्धा त्याच्याशिवाय होणारच नाही आहेत आणि त्याने जर नाही केलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आपल्या बाळाला, त्याचमुळे आपलं बाळ जे आहे ते त्याच्याकडे द्यावं लागतंय असं सुद्धा त्याने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. पण तुमचा आमच्याबद्दल जो काही गैरसमज झाला आहे तो प्लीज दूर करा असं देखील त्याने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. जेव्हा त्याची चिठ्ठी पूर्ण लिहून होते त्याच वेळेला आता तिथे वॉचमॅन येतो आणि वॉचमॅनने आता मनीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि एकदमच दचकतो. मनीला वाटतं की कोण आलं आहे, तर वॉचमॅन म्हणतो की काय करताय मनी साहेब तुम्ही? तर मनी म्हणतो की काही नाही, जस्ट मी आपलं मास्टर बघत होतो, बाकी काहीच नाही, तर तुमचं काय चाललंय नेमकं, असं देखील त्याचा विचार सुरू असतो. त्यानंतर स्वानंदी रूममध्ये असते आणि त्याच वेळेला आता स्वानंदीला इथे मात्र वॉर्डन मॅडम सांगत असतात की तू ऐकून तरी घे, थोडं तरी खाऊन घे. पण स्वानंदी म्हणते की नाही, मला नाही खायचंय. त्याच वेळेला आता स्वानंदीला बोलता बोलता ठसका लागतो आणि त्याच वेळेला आता तिला पाणी आणून द्यायचं काम मनी करतो, परंतु मनीच्या हातचं पाणीसुद्धा ती घेत नाही. तो ग्लास झिडकारून लावते, पाणीसुद्धा खाली पडतं, ग्लाससुद्धा ती फेकून देते. त्यामुळे आता मनीला कळतच नाही की स्वानंदीला नेमकं झालंय तरी काय. स्वानंदी आता म्हणू लागते की मला तुमच्या दोघांच्याही हातचं काहीच नको आहे, मला असंच राहिलेलं चालेल, पण तुमच्या दोघांच्याही हाताचं काहीच नको आहे, असं देखील स्वानंदी आता बोलू लागते. त्यावर आता मनीला आणि त्याचसोबत वॉर्डन मॅडमला निशब्द झालेले असतात दोघंही जण, त्यांना कळत नसतात की काय बोलावं आणि काय नाही ते, त्यामुळे दोघंही जण शांतच राहतात. तर इकडे मात्र आता मनीला कळून चुकलेलं असतं की नाही, आता वेळ जास्त घालून उपयोग नाही, कारण त्यांचा जो काही गैरसमज झालेला आहे ना तो खूप जास्त गैरसमज झालेला आहे स्वानंदीचा, आणि हा स्वानंदीचा गैरसमज जो आहे तो लवकरात लवकर दूर व्हायला हवा. मला वाटलं नव्हतं माझ्याबद्दल आणि आईबद्दल इतका मोठा गैरसमज त्या करून घेतील. आणि ती जी चिठ्ठी लिहिलेली असते त्याने ती तिच्या उशीच्या खाली तो ठेवतो आणि त्यानंतर स्वानंदी आपल्या बाळ घेऊन ती झोपलेली असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मनीला जाग येते तेव्हा मनी विचार करतो ती चिठ्ठी तर मी तिच्या उशीखाली ठेवलेली आहे, पण ती जर चिठ्ठी तिने पाहिलीच नाही तर मग काय. त्यामुळे ती चिठ्ठी तो बाहेर काढायचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला नेमक्या वॉर्डन मॅडमना जाग येते. वॉर्डन मॅडम मनीला म्हणत असतात की मनी काय करतोयस तू? मनी म्हणत असतो की काही नाही, हेच बघत होतो की त्या झोपल्या आहेत की नाही, रात्री त्यांना झोप लागली की नाही, हाच विचार माझ्या डोक्यात येत होता, कारण त्यांनी काल रात्रीपासून काहीच खाल्लेलं नाही आहे ना, मग त्या व्यवस्थित आहेत की नाही हेच मी पाहत होतो, असं उत्तर आता मनी वॉर्डन मॅडमला देऊ लागतो. त्याच वेळेला आता वॉर्डन मॅडमला सुद्धा वेगळंच काहीतरी वाटू लागतं.
त्यासुद्धा आता विचार करतात की नक्कीच काहीतरी आहे. पण आता वॉर्डन मॅडम ज्या आहेत त्या आता मणीला सांगत असतात की स्वानंदी खूप जास्त हट्टी झालेली आहे, स्वानंदी माझंसुद्धा ऐकत नाही आहे, पहिल्यांदा तरी ऐकायची पण आता नाही, तिने एकदा ठरवलं आहे ना तर ते ठरवलंच आहे, जोपर्यंत तिला तिचं बाळ भेटत नाही आहे ना तोपर्यंत ती काही शांत बसणार नाही आहे, असं देखील आता वॉर्डन मॅडम सांगू लागतात. त्याच वेळेला मनी आता सगळं काही आवरत असतो आणि त्याच वेळेला आता वॉर्डन मॅडमना तो म्हणत असतो की मी जरा जाऊन येतो. मॅडम म्हणतात की कुठे चालला आहेस, परंतु मनी म्हणतो की माझं एक जरा काम आहे, मी येतो जाऊन, असं बोलून तो आता तिकडनं जायला निघतो. ज्या वेळेला तो तिकडनं जातो त्यावेळेला त्या विचार करतात की ह्याचं एवढं महत्त्वाचं काय काम आहे एवढं सकाळी सकाळी, पण त्यानंतर त्या सगळ्या गोष्टीला इग्नोर करतात. तर इकडे स्वानंदी मात्र झोपलेली असते. तर आता मनी गेटच्या बाहेर निघून जातो. हे सगळं जातानाच इथे उभं असलेली शालिनी पाहते. शालिनीला कुठेतरी डाऊट येतो. शालिनी त्या लगेच त्या बायूला म्हणजेच वॉचमॅनला हाक मारून बोलवून घेते आणि तुला काही कळलंय का, मी म्हटलं होतं दोघांवरही लक्ष ठेवायचं, स्वानंदीवर पण आणि मनीवर पण. तर आता मनी रात्री आला होता आणि तो मस्टर्डमध्ये काहीतरी करत होता असं देखील तो आता सांगू लागतो, पण तो नेमकं काय करत होता हे माहीत नाही. त्यानंतर वॉचमॅन सांगू लागतो पण मला एक गोष्ट कळतच नाही, इतकं लक्ष ठेवण्यापेक्षा तुम्ही त्या लोकांना आउटहाऊसमधनं बाहेरच का काढून ते देत नाही, कारण तुम्ही तर घराच्या मालकीण आहात ना, मग तुम्ही काहीसुद्धा करू शकता, असं देखील तो तिला सुचवून सांगत असतो. त्यावरती म्हणत असते की जास्तीचा एक्स्ट्राचं तुला बोलायला कोणी सांगितलं आहे, तुला जे काम सांगितलं आहे ना ते काम कर. त्यानंतर तो वॉचमॅन तिकडनं निघून जातो. तर आता वॉचमॅनच्या बोलण्याचा शालिनी विचार करू लागते आणि शालिनी म्हणत असते की हां, हा वॉचमॅन बोलत होता ते सुद्धा बरोबर आहे, त्याचं कुठेतरी बरोबर आहे, मी तर या घरची मालकीण आहे ना, तर मी काहीसुद्धा करू शकते, असा विचार आता त्या शालिनीच्या डोक्यामध्ये येत असतो आणि त्यामुळेच आता ती त्या गोष्टीचा विचार करू लागते. पण आता तिला कळत नसतं की सकाळी सकाळी नेमका जो मनी आहे तो कुठे गेला असेल आणि त्याच गोष्टीचा ती जास्त विचार करू लागते, कारण त्या मनीने जाताना कोणालाच काही सांगितलेलं नसतं ना वॉचमॅनला सुद्धा, म्हणूनच ती आता विचार करते मनी कुठे गेला असेल या गोष्टीचा. इकडे आता स्वानंदी झोपलेली असते. अचानकपणे स्वानंदीला जाग येते. ज्या वेळेला स्वानंदीला जाग येते तेव्हा स्वानंदी इकडे तिकडे पाहत असते आणि त्याच वेळेला आता स्वानंदी पहिल्यांदा आपलं बाळ व्यवस्थित आहे का नाही हे पाहते. त्यानंतर त्या बाळाला व्यवस्थित आपल्या हातात घेते आणि इकडे तिकडे पाहू लागते. त्यानंतर आता तिला चक्कर येऊ लागते आणि त्याच वेळेला ती पडणार. त्यावेळेला लगेच वॉर्डन मॅडम येऊन तिला सावरतात आणि म्हणत असतात की मी तुला म्हटलं होतं ना तुला या गोष्टीचा त्रास होणार, तू काहीच खात पित नाही आहे, तुला म्हटलं होतं काहीतरी खाऊन घे, पण तू ऐकतच नाही आहे माझं, का असा हट्ट करते, असा प्रश्न देखील आता त्या करू लागतात. आणि त्याच वेळेला आता त्या सांगू लागतात की थोडं आता खाऊन घे, मला माहिती आहे मी तुझी सख्खी आई नाही आहे, पण मी तुझी मानलेली आई तर आहे ना, तेवढं तर तू माझं ऐकूच शकतेस ना, तर थोडं खाऊन घे ना, असं देखील ते आता म्हणू लागतात. परंतु आता स्वानंदी त्यांना सांगते की नाही, मला काहीच खायचं नाही आहे, मी ठरवलं आहे ना तर मी ठरवलं आहे, मला आता काहीसुद्धा नको आहे, असं देखील स्वानंदी आता वॉर्डन मॅडमना बोलू लागते. त्यामुळे वॉर्डन मॅडम काहीच बोलू शकत नसतात, त्या शांतच उभ्या राहतात. त्याच वेळेला आता स्वानंदीला ती चिठ्ठी सापडते, जी चिठ्ठी मणीने लिहिलेली असते. ती चिठ्ठी आता स्वानंदीच्या हाती लागल्याबरोबर स्वानंदी विचार करते की ही चिठ्ठी नेमकी कोणती आहे, पण आता मात्र वॉर्डन मॅडमच्या लक्षात येतं की ही चिठ्ठी नक्कीच मणीने लिहून ठेवलेली तर नसेल ना, कारण त्यांना सकाळपासूनच मणीवर संशय येत असतो. तर इकडे मात्र संचिता घरात नाही आहे तोपर्यंत नवीन पात्र मालिकेत आलेलं असतं आणि ती आता म्हणत असते की संचिता नाही आहे तोपर्यंत सुजितच्या जवळ जायला हीच मला योग्य ती संधी आहे आणि म्हणूनच ती आता त्यांच्या बंगल्याबाहेर आलेली असते आणि ती आता घरी घुसू पाहत असते. तर इकडे मात्र स्वानंदीच्या हाती जी चिठ्ठी लागलेली असते ती पाहून आता वॉर्डन मॅडमना संशय येतो, नक्कीच ही चिठ्ठी मणीने लिहिलेली असेल आणि त्यांना सगळं काही सत्य स्वानंदीला सांगायचं असेल, पण नाही, स्वानंदीला हे सत्य कळायला नको असंच वॉर्डन मॅडमना वाटत असतं. आता वॉर्डन मॅडम स्वानंदीला ते चिठ्ठी वाचू देतील का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.